कुरुंदवाडी या ठिकाणी स्मशानभूमी शेड आणि पेवर ब्लॉक बसवणे 15 लक्ष रुपये आणि पांदण रस्ते अंतर्गत 2 किलोमीटर पांदण रस्ता कामाचे भूमिपूजन लोकप्रिय आमदार राजूभैया नवघरे यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी सर्व गावकऱ्यांच्या वतीने लोकप्रिय आमदार राजूभैया नवघरे यांचा सत्कार करण्यात आला.
यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून नागोराव कांचनगिरे उपस्थित होते, तर सभापती तानाजी बेंडे पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस विधानसभा अध्यक्ष चंद्रकांत बागल, माजी सभापती चंद्रकांत दळवी, माजी जिल्हा परिषद सदस्य बाबूराव दळवी, मुंजाजीराव दळवी, उपसभापती सचिन भोसले, राष्ट्रवादी युवक काँग्रेस विधानसभा अध्यक्ष आशीर्वाद इंगोले, कपिल सोनटक्के, अमोल इंगोले, सतीश फोले, सरपंच दत्तराव शेंडराव, नागोराव तुकाराम कांचनगिरे, हिरामन कांचनगिरे, केशवराव देलमाडे, संभाजी मोळवणे, चंद्रकांत बुरपुटे, गजानन बुरपुटे, अंबादास बुरपुटे, शैलेश गवळी, सोमेश गवळी, बाळू पत्रे, दिगंबर शिंदे, संजय कांचनगिरे, भुजंग भालेराव, अंबादास बसवते, माधव शेंडराव, प्रभाकर कांचनगिरे आणि सर्व महिला गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपला हळदीचा माल असेल, ऊस असेल, कापूस असेल, सोयाबीन असेल, ते घरापर्यंत आणावं लागते. ज्या पद्धतीने माणसाच्या शरीरामध्ये रक्तवाहिन्या वाहतात त्याच पद्धतीने या शेतरस्ते आणि पांदण रस्त्याची आवश्यकता हे ग्रामीण भागातील कष्ट करणाऱ्या माणसाला, शेतकऱ्याला महत्वाचे असतात. तशा दोन रस्त्यांचे भूमिपूजन आपण आपल्या गावचे सरपंच पोले आणि बाकीचे सगळेच मंडळीनं ते मंजूर करण्यासाठी प्रयत्न केले. त्यामध्ये आमचे सोनटक्के, कपिल सोनटक्के यांनी सुद्धा तिथं मदत करू लागली आणि हे दोन जे शेतरस्ते ते तुमच्या आमच्यासाठी अत्यंत महत्वाचे, त्या दोन्ही रस्त्यांचं उद्घाटन झालं असं सर्वप्रथम मी जाहीर करतो. आज आपण बघत असतात, गावातला सरपंच झाल्यानंतर, जिल्हा परिषद मेंबर झाल्यानंतर, आमदार झाल्यानंतर त्याच्या आमदारकी, त्याच्या पदाचा उपयोग या लोकांच्या सेवेसाठी करायचा असतो. त्याच पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न आम्ही करतोय. आपले जिल्हा परिषद सदस्य बाबुरावजी दळवी साहेबांना आपल्या इथून कुरुंदा ते कुरुंदवाडी रस्ता आणण्यासाठी प्रयत्न केला. काय काय या सर्कलमध्ये विविध विकास कामासाठी प्रयत्न करण्याचं काम केलेलं आहे. आपले सरपंच पोले सुद्धा सातत्यानं संपर्कात राहतात आणि माझ्या गावासाठी हे झालं पाहिजे, ते काम करता येईल का यासाठी प्रयत्न करत असतात. त्याचाच प्रयत्न म्हणून आपण इथं स्मशानभूमीसाठी निधी टाकला. दोन शेतरस्ते आणि पांदण रस्ते ते तुमच्या आमच्यासाठी महत्वाचे, त्याच्यासाठी काम केलेलं आहे. दुसरं, आता गावात आल्यानंतर प्रत्येकाची मागणी असते आणि स्मशानभूमीकडे जाणारे रस्ता पुलाची मागणी आणि या साईडला आपण त्या रस्त्यांना शेताकडे जाण्यासाठी दोन पुलाची मागणी केलेली आहे. निश्चित मी मार्च महिना झाल्यानंतर त्याच्याकडे याच्यासाठी इंजिनियरला पाठवून त्याचं इस्टिमेट करून कोणत्या योजनेच्या माध्यमातून त्याला करता येईल, कारण आपल्याला सगळ्याला जर पूर आला तर स्मशानभूमीकडे जाता येत नाही, शेताकडे जाता येत नाही आणि गावात आपण किती वेळ बसणार. त्यामुळं हे सगळे अत्यंत महत्त्वाचे कामं असतात. काम करीत असताना टप्प्याटप्प्याने विकास होत असतो.
प्रतिनिधी नंदू परदेशी, NTV news Marathi, Vasmat, Hingoli.